नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की भारतात बऱ्याच भागात पावसास अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे. विरळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये देखील असून विदर्भात आणि दक्षिण मराठवाड्यामध्ये त्याचा प्रभाव तयार झालेला आहे. बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होतंय, मात्र जे कमी दाबाचं क्षेत्र केरळच्या आजूबाजूने होतं ते सध्या कमजोर स्थितीमध्ये आलेलं आहे. तरी देखील या भागात पुन्हा कमी दाबाचं क्षेत्र केरळ आणि गोव्याच्या दरम्यान विकसित होईल असा अनेक मॉडेलचा अंदाज आहे. त्याही संदर्भातील आपण अंदाज जाणून घेणार आहोत. GFS मॉडेलनुसार अंदाजात काय बदल होतोय ते आपण बघणार आहोत. विदर्भामध्ये विरळ स्वरूपामध्ये, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात विरळ स्वरूपामध्ये आणि थोडं सातारा सांगलीच्या भागात किंवा पुण्याच्याही दक्षिणी पूर्व भागात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज हे मॉडेल देऊ लागलं आहे. पुन्हा केरळच्या दरम्यान आणि कर्नाटक किनारपट्टी भागात कमी दाबाचं क्षेत्र पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात उत्तरेला देखील नवीन कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याचा अंदाज आहे. 17 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. पूर्व विदर्भ, मराठवाड्याचा बहुतांश दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी प्रमाण वाढत जाईल. दोन्ही समुद्रात पावसास अनुकूल स्थिती वाढत जाणार आहे. 18 तारखेला हवामानात अजून सकारात्मक परिणाम होईल. त्यामुळे संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ असं पावसाळी वातावरण वाढत जाण्याची शक्यता आहे. पर्जन्यछायेच्या प्रदेशात पावसाचे संकेत आहेत. कोकणातही पावसाचे संकेत आहेत. एकूणच आपण बघतो की पावसाच्या प्रमाणामध्ये अरबी समुद्रातून वाढ होते आणि या उत्तरेला बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या दोन्ही सिस्टममुळे महाराष्ट्रावर ट्रफलाईन तयार होऊन पावसाचं वातावरण तयार होत आहे. 19 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचे संकेत आहेत. अधूनमधून अरबी समुद्रातील सिस्टम कमजोर होत जाईल. फार प्रभावी ती राहिली नाही तरी देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम राहणार आहे. महाराष्ट्रातील पावसाचे प्रमाण 20 तारखेला देखील असेल. 21ला सुद्धा पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा असं कोकण असं पावसाचा जोर अधिक राहील. पुढील 10 दिवस हे पावसाळी आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. आपण बघतो याचं प्रमाण सोलापूर, लातूर, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकण, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, नागपूर, अकोला, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यात किंवा जळगाव जिल्ह्यापर्यंत याचा जोर राहणार आहे. थोडं हलकंसं वातावरण नाशिक, धुळे आणि नंदुरबारमध्ये कमी राहिलं तरी त्याची कसर शेवटचा आठवडा भरून काढण्याची शक्यता आहे. या मॉडेलनुसार आपण धावता अंदाज बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये आज देखील पावसाची शक्यता आहे. यामध्ये अहिल्यानगरचा पूर्व भाग, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावतीच्या काही भागात, गडचिरोलीच्या काही भागात पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. हे पावसाळी प्रमाण आज उशिरा कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, नांदेड, संपूर्ण विदर्भाच्या भागामध्ये वाढण्याची शक्यता आहे. उद्या देखील महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगरचा पूर्व भाग या भागात पावसाचा अंदाज कायम आहे. 18 तारखेला सकाळीच मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस चंद्रपूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावतीचा दक्षिणी भाग, जालना, बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगलीपर्यंत पावसाचं वातावरण तयार होणार आहे. दुपारनंतर पावसाचा मोर्चा हा थोडा बदलणार आहे. संपूर्ण नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, जळगावच्या काही भागात, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोकणच्या बऱ्याच पूर्व भागामध्ये पावसाळी प्रमाण वाढणार आहे. म्हणजे सकाळी ज्या भागात पाऊस आहे त्याच्या दुसऱ्या भागात संध्याकाळी 18 तारखेला पाऊस असणार आहे. 19 तारखेला देखील महाराष्ट्रात बहुतांश भागात पाऊस आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या नकाशासारखाच पावसाचा प्रभाव निर्माण होतोय. यामध्ये संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं सर्वत्र पावसाळी वातावरण 19 तारखेला तयार होत आहे.
शेतकऱ्यांनी पावसासंदर्भात चिंता करण्याची गरज नाही, कारण हा उरलेला काळ देखील मान्सूनचा अतिशय मुबलक आहे. काल आपल्या चॅनलवरून आपण एक व्हिडिओ परतीच्या पावसासंदर्भात प्रसिद्ध केलेला आहे. त्यात काही अपडेट्स होतील ते आपण पुढे हवामानाच्या अंदाजात देत राहू, परंतु तो अंदाज 100% बरोबर येणार आहे आणि यावर्षीचा आपला मान्सूनचा अंदाज देखील 100% बरोबर येण्याच्या दिशेने वाटचाल होते आहे. एकूणच आपण बघतो 20 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्तम पावसाळी वातावरण राहणार आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पर्जन्य छायेच्या प्रदेशात पाऊस कमी झाला आहे आणि ही पावसाची कसर हा पाऊस भरून काढणार आहे. यामध्ये अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, संपूर्ण कोकण, जळगाव जिल्ह्यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, बुलढाणा या सर्वच जिल्ह्यांमध्ये, जालन्यामध्ये पावसाळी वातावरण 20 तारखेला आहे. हे पावसाळी वातावरण सोलापूर, सांगली, लातूर, नांदेड, बीड या भागात दुपारनंतर किंवा रात्री उशिरा प्रभावी ठरणार आहे. आपण बघतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 21 तारखेलाही पावसाळी वातावरण आहे. अहिल्यानगर, सातारा, सांगली, पुणे, सोलापूर, लातूर, धाराशिव या भागात काही काळ पावसाचं प्रमाण कमी राहिलेलं आहे. पूर्व नाशिकमध्ये पावसाचं प्रमाण कमी राहिलेलं आहे. तर या भागातली पावसाची गरज देखील हा काळ भागून काढेल. 21 तारखेचा तो अंदाज आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे 22 तारखेपासून पावसाळी वातावरणाचा रंग बदलतोय. थोडी झडीच्या स्वरूपातलं हे वातावरण महाराष्ट्रामध्ये 22 तारखेला तयार होत आहे. थोडे हलके पाऊस महाराष्ट्रामध्ये 23 तारखेला होण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भात पावसाचा जोर वाढेल, इतरत्र पाऊस कमी होईल असा या मॉडेलचा अंदाज आहे. नेमकी हवामानात काय बदल होईल ते आपण दररोजच्या अंदाजात अपडेट करणार आहोत.